अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की उद्या आहे गुरुवार आणि गुरुवार म्हटलं की आपण अनेक सेवा करत असतो, उपाय करत असतो. सो त्याच सेवांपैकी उपायांपैकी मी काही अतिशय प्रभावशाली सेवा आहेत ज्या अतिशय करायला साध्या सोप्या आहेत. या सेवा फक्त आपल्याला पाच गुरुवार करायच्या आहेत. बघा, या सेवे सेवा केल्याने नक्कीच तुम्हाला फरक पडेल, नक्कीच तुमच्या आयुष्यात चांगले अनुभव येतील. सो कोणत्या सेवा आहेत त्या आपण नक्कीच बघूया. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, गुरुवार म्हटलं की अर्थात आपला सगळ्यांचा आवडता वार असतो, अर्थात आपल्या गुरूंचा वार असतो. आणि गुरुवार म्हटलं की बघा आपल्याला सगळं असं पिवळं दिसत असतं. म्हणजे गुरुवारी आपण आपला गुरुग्रह स्ट्रॉंग होण्यासाठी आपण पिवळं दान करत असतो किंवा पिवळं वस्त्र आपण त्या दिवशी परिधान करत असतो. बघा, दत्त महाराजांना दत्त महाराजांना असो, स्वामी महाराजांना असो की पिवळा रंग हा खूप आवडतो. तर हा पिवळा रंग त्यांना का आवडतो बघा, पिवळा रंग हा सात्विक रंग मानला जातो. पिवळा रंग हा सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारा रंग मानला जातो. पिवळा रंग हा प्रकाश देणारा रंग मानला जातो. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पिवळा रंग हा गुरुतत्वाचा रंग मानला जातो. बघा, म्हणून स्वामींना असो किंवा दत्त महाराजांना असो पिवळा रंग हा खूप आवडतो असं म्हणतात. बघा, आपला ज्यावेळी गुरुग्रह स्ट्रॉंग असेल त्यावेळी आपल्या आयुष्यात कितीही संकट असो, कितीही अडचणी असो, कधीही आपलं वाईट होऊ शकत नाही. बघा, आपला गुरुचा ज्यावेळी आपल्या पाठीशी हात असतो त्यावेळी आपलं कधीच कोण वाईट करू शकत नाही. बघा, कितीही आपल्या आयुष्य कुंडलीमध्ये शनी असो, ग्रह कितीही असो, साडेसाती असो, पणवती असो, पहिलं तर बघा हे शनी असो साडेसाती आपल्या मागे का लागतात? बघा, शनिदेवता हे न्यायाचे देवता मानले जातात आणि शनिदेवता हे खूप कडक देवता असं देखील म्हटलं जातं. पण हे साडेसाती पणवती आपल्या मागे का लागत असते? बघा, जर तुमचं कर्म वाईट असेल तर अर्थात आपली वाट लागणार आहे, पण जर तुमचं कर्म चांगलं असेल तर कोणताच देव तुमचं वाईट करू शकत नाही. अर्थात देव कधीच कुणाचं वाईट करत नाही. ज्याचं त्याचं चांगलं वाईट हे ज्याच्या त्याच्या कर्मावर अवलंबून असतं. बघा, आता ह्या पाच गुरुवारी आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत बघा. पहिलं तर बघा, प्रत्येकाला वाटत असतं की आपलं भविष्य आहे ते उज्ज्वल व्हावं, भविष्य आहे ते किंवा आपलं जे काय म्हणतात भाग्य आहे ते उजळावं असं प्रत्येकाला वाटत असतं. सो पाच गुरुवारी आपल्याला ह्या अतिशय प्रभावशाली सेवा आहेत त्या करायच्या. यापैकी कोणतीही एक सेवा तुम्ही करा तरी चालेल. ही सेवा आहे ती कोणीही करू शकतं, जेंट्स लेडीज कोणीही करू शकतं.
त्यातली पहिली सेवा जी आहे ती म्हणजे दर गुरुवारी तुम्ही गाईला चारा खाऊ घालायचा आहे. त्याचबरोबर दर गुरुवारी गाईला चणा डाळ आणि गूळ खा गाईला खायला द्यायचा आहे. अर्थात ते तुम्ही स्वतः खाऊ घालायचं आहे. म्हणजे काय, आता बघा तुम्ही एका ठिकाणी ठेवलं आहे आणि ती गाय असं स्वतःहून खाते तर अजिबात असं नाही. तुम्ही स्वतःच्या हाताने तिला म्हणजे त्या गाईला ते गूळ आणि डाळ खाऊ घालायचे आहे. म्हणजे त्या गायीने तुमचे जे हात आहेत, जे हात हात आहेत ते चाटले पाहिजेत. त्या गाईच्या जिभेने तुमचे हात जे आहेत ते चाटले पाहिजेत. बघा आपल्या हातांच्या रेषावर ज्या हस्तरेषा असतात त्या त्या हस्तरेषांमध्ये आपल्या आयुष्यातले काही सिक्रेट्स सिक्रेट्स असतात ते दडलेले असतात. सो तुमच्या आयुष्यात जे काही वाईट आहे म्हणजे तुमची ती ती जे काही वाईट आहे ती ती गाय चाटून घेत असते असं म्हणतात. म्हणजे तुमच्या जे काही आयुष्यात वाईट आहे, दरिद्री असेल, सततचं येणारं अपयश, नकारात्मकता किंवा संकट, असे बरेच जे काही तुमच्या आयुष्यात वाईट आहे ती ती गाय पुसून टाकत असते, चाटून घेत असते. म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये जे काही वाईट आहे ते पुसून जातं असं त्यामागचा हेतू आहे. सो आपल्याला दर गुरुवारी गाईला स्वतःच्या हाताने गूळ आणि डाळ खाऊ घालायचं आहे. जे म्हणजे ती गाय तुमचा हात चाटल, त्या गायीने तुमचा हात चाटला पाहिजे. आणि हे सगळं पाच गुरुवार आपल्याला हे करायचं आहे. आणि हे केल्यानंतर आपण गोमातेला, गाईला प्रार्थना करायची आहे की जे काही माझ्या आयुष्यात संकट आहे, अडीअडचणी आहेत ते न त्यांचं लवकर निवारण होऊ दे. अर्थात तुम्हाला ही सेवा दर गुरुवारी करायला जमली तर अतिशय उत्तम, पण नाही जमली तर पाच गुरुवार तरी नक्की करा, नक्की तुम्हाला चांगले अनुभव येतील. त्यानंतर आपल्याला दर गुरुवारी स्वामींच्या केंद्रात, मठात किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात जिथे तुम्हाला शक्य असेल तिथे पिवळं दान करायचं आहे. आता पिवळं बघा, मी एक पहिलं सांगते की काळं वस्त्र परिधान करून स्वामींच्या केंद्रात असो, दत्त महाराजांच्या मंदिर मंदिरात असो, जे पण काही दान करणार आहे ते काळं दान करायचं नाही किंवा काळं वस्त्र परिधान करून तिथं जायचं नाही. आपल्याला पिवळं वस्त्र परिधान करायचं आहे आणि स्वामींच्या केंद्रामध्ये, मठामध्ये दर गुरुवारी आपल्याला पिवळं दान करायचं आहे. म्हणजे जे पाच गुरुवार तुम्ही केलेले आहे ते पाच गुरुवारी तुम्हाला पिवळं दान करायचं आहे. आता पिवळं दान काय करायचं बघा, तुरीची डाळ असेल, मुगाची डाळ असेल, चणा डाळ असेल, हळकुंड, हळद किंवा पिवळे पेढे किंवा काय म्हणतात केळी, अशा प्रकारचं जे काही पिवळं आहे ते पिवळं तुम्हाला दान करायचं आहे. बघा पिवळं हा बृहस्पतींचा वार आहे आणि आपल्या गुरु गुरूंचा वार असतो. सो आपल्या गुरूंचा आशीर्वाद आपल्याला राहावा, आपला गुरुग्रह स्ट्रॉंग व्हावा म्हणून हे आपल्याला करायचं आहे. अर्थात आपला गुरुग्रह जर स्ट्रॉंग असेल तर आपल्या आयुष्यात कितीही अडचणी येवो त्याच्या आपल्या आयुष्यावर काही वाईट परिणाम होत नाही, हा त्यामागचा हेतू आहे. आपला गुरुग्रह स्ट्रॉंग होण्यासाठी आपल्याला दर गुरुवारी अर्थात पाच गुरुवारी दत्त महाराजांच्या मंदिरात, केंद्रात पिवळं दान करायचं आहे. आणि त्यानंतर स्वामींना मनोमन प्रार्थना करायची आहे की जे माझ्या आयुष्यात संकट आहे, अडीअडचणी आहेत ते लवकर निवारण होऊ दे, माझ्या ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत त्या लवकर पूर्ण होऊ देत, असे स्वामींना आपण मनापासून प्रार्थना करायची. त्यानंतर तिसरी गो तिसरं तिसरी जी सेवा आहे ती मी तुम्हाला सांगते.
बघा, प्रत्येक पालकांची इच्छा असते की माझ्या मुलाने मुलीने शिक्षणात प्रगती करावी, खूप त्यांना मोठं व्हावं, म्हणजे शिक्षणात खूप जगाच्या पलीकडे असं काहीतरी त्याने चांगलं करावं, शिक्षणात तो खूप पुढे जावा, मोठा व्हावा, असं सगळ्यांना म्हणजे सगळ्या पालकांना वाटत असतं. तर प्रत्येक पालकांनी आपल्या मुलांसाठी मुलींसाठी या वस्तू स्वामींच्या केंद्रात किंवा मठात किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात दर गुरुवारी, अर्थात जे पाच गुरुवार आहेत त्या पाच गुरुवारी ही एक वस्तू आहे ती दान करायची आहे. आता ती कोणती वस्तू बघा, स्वामींच्या केंद्रात मठात पालकांनी आपल्या मुलांसाठी मुलांच्या शिक्षणाच्या प्रगतीसाठी पिवळी म्हणजे गुळपोळी जी असते ती दान करायची आहे. आता गुळपोळी म्हणजे काय, अर्थात कणिक म्हणजे गुळपोळी म्हणजे अर्थात पुरणपोळी नाही किंवा लाडू चुरमा असं काही नाही. मग गुळपोळी म्हणजे कसं, अर्थात आपण दशम्या जसं करतो त्याप्रमाणे करायचं आहे. मग ते गूळ तुम्ही स्टफिंग करा त्या पिठामध्ये, तुम्हाला जसं जमेल तसं, किंवा गुळाची पोळी असते बघा, ती गुळपोळीच आपल्याला स्वामींच्या केंद्रात मठात दान करायची आहे किंवा अर्पण करायची आहे. ती दान केल्यानंतर दर गुरु म्हणजे पाच गुरुवारी आपल्याला गुळपोळी स्वामींच्या केंद्रात मठात किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात दान करायचे. आणि ती दान केल्यानंतर तुम्हाला जो काही तुम्ही तो प्रसाद म्हणजे जे काही ते गुळपोळी दान केले त्यानंतर ते सगळंच आपल्या घरी घेऊन यायचं नाही. अर्थात तिथे थोडा त्यातला थोडा प्रसाद जो आहे तो आपल्या घरी घेऊन यायचा आणि जे काही उरलेलं आहे ते तिथेच दान करायचं, म्हणजे तिथे वाटून टाकायचं तो प्रसाद. अर्थात ते आपण दान केलेलं असतं, त्यामुळे ते संपूर्ण जे आहे ते घरी घेऊन यायचं नाही. आणि त्यानंतर हे पाच गुरुवार आपण दान केल्यानंतर स्वामींना मनोमन प्रार्थना करायची की स्वामी, माझ्या मुलांचं मुलीचं जे काही शिक्षणात म्हणजे ज्या काही अडीअडचणी आहेत ते दूर होऊ देत, माझी मुलगी मुलगा शिक्षणात चांगली प्रगती करू दे, अशी आपण स्वामींना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर पुढचा जो काही पुढची जे काही सेवा आहे ती सुद्धा आपल्या मुलांच्या शिक्षणासाठीच किंवा शिक्षणामध्ये प्रगती होण्यासाठीच आहे. बघा, स्वामींच्या केंद्रात मठात किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात जायचं आहे, तिथं आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचाच दिवा दर गुरुवारी लावायचा, म्हणजे पाच गुरुवारी आपल्याला स्वामींच्या केंद्रात मठात किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. आता तुम्ही म्हणाल तिथे दिवा वगैरे लावून देत नाही, तर कुठे लावायचा? बघा, स्वामींच्या केंद्रात असो, मठात असो किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात असो, औदुंबराचं झाड असतं किंवा व वडाचं झाड असतं, त्या वडाच्या झाडाशेजारी किंवा त्या औदुंबराच्या झाडाशेजारी एका छोट्याशा कोपऱ्यात तुम्ही तो शुद्ध गाईचा तुपाचा दिवा तिथे तुम्हाला लावून यायचा आहे दर पाच गुरुवारी, म्हणजे पाच गुरुवारी, दर गुरुवारी पाच गुरुवार असं तुम्हाला करायचं आहे. तर गाईच्या शुद्ध गाईच्या तुपाचाच का दिवा? बघा, ते तुपाचा दिवा हा मांगल्याचं प्रतीक आहे, यशाचं प्रतीक आहे, म्हणून आपल्याला दर गुरु म्हणजे दर पाच गुरुवारी शुद्ध गाईच्या तुपाचाच तिथं दिवा लावून यायचा आहे.
अर्थात पालकांनी ही सेवा केली तरी चालेल किंवा जे काही मुलं मुली आहेत त्यांनीही सेवा केली तरी चालेल. तर अशा प्रकारे या छोट्या सेवा आहेत, पण त्यांचं महत्त्व खूप मोठं आहे. बघा, अशा छोट्या छोट्या सेवा असतात पण त्या आपल्याला माहीत नसतात. अर्थात त्यांचा आपल्या आयुष्यात खूप मोठा परिणाम होतो, खूप मोठे चांगले अनुभव आपल्याला येतात. तर या सेवा आपल्याला फक्त आणि फक्त पाच गुरुवार करायचे. अर्थात तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही दर गुरुवारी या सेवा करा, खरंच तुमच्या आयुष्यात चांगले अनुभव येतील. स्वामींचा कृपा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील. तुमचं गुरुग्रह जो आहे, गुरुबळ जे आहे ते नक्कीच स्ट्रॉंग व्हायला मदत होईल. आणि ज्यावेळी आपलं गुरुबळ स्ट्रॉंग असतं त्यावेळी आपल्या आयुष्यात कितीही साडेसाती असो, पनवती असो, त्याचा आपल्या आयुष्यावर काहीही परिणाम होत नाही. सो आता या सेवा करताना बघा, तुमचे पाच गुरुवार तुम्ही या सेवा करणार आहे, तर या सेवा करताना मध्येच तुम्हाला जर मासिक धर्म आला, सुतक आलं तर काय करायचं? बघा, मासिक धर्म आला तर म्हणजे आपण काही त्याला अडवू शकत नाही, नैसर्गिक क्रिया आहे. पण बघा, मासिक धर्म आल्यानंतर तुम्ही तुमचे जर दोन गुरुवार झाले आहे आणि तिसऱ्या गुरुवारी जर तुम्हाला मासिक धर्म आलेला आहे तर तुम्ही तो गुरुवार स्किप करा आणि पुढच्या गुरुवारपासून तिस तिसरा गुरुवार चालू करा. म्हणजे आधी दोन झालेले आहेत आणि मासिक धर्माचा जो गुरुवार आहे तो स्किप करून त्याच्यानंतरचा जो गुरुवार येईल त्यापासून तुम्ही परत पुढं स्टार्ट करू शकता, म्हणजे तिसऱ्या गुरुवारला. त्यानंतर जर सुतक जर आलं तर काय करायचं? आता सुतक जर आलं आणि तुमचे समजा तीन गुरुवार झालेले आहेत आणि चौथ्या गुरुवारी तुम्हाला सुतक आलं, तर बघा जे काही तीन गुरुवार झालेले आहेत ते धरायचे नाहीत, तुम्हाला परत पहिल्यापासून स्टार्ट करायचं आहे. बघा, तुम्ही म्हणाल आता पा पाच गुरुवार झाले आणि आमच्या आम्हाला फळ मिळालं नाही. बघा, ज्यावेळी पण आपल्याकडून या सेवा जास्तीत जास्त घडत असतात त्यावेळी आपण देवाचे आभार मानायचे. देव आपल्याकडून जास्तीत जास्त सेवा करून घेत आहे. सो असं लगेच नाराज होऊन जायचं नाही की पाच आम्ही पाच गुरुवार केले आणि आम्हाला त्याचं फळ मिळालं नाही, तर अजिबात असं नाराज होऊ नका. बघा, ज्यावेळी पण तुमच्या हातून जास्त सेवा घडत असते ते तुमच्यासाठीच चांगलं असतं. स्वामी तुमच्याकडून जास्तीत जास्त सेवा करून घेत आहेत हे तुम्ही लक्षात ठेवा. तर अगदी छोटीशी माहिती होती. आणि जे पण काही तुम्ही दान करणार आहे ते कधीही मोजून मापून करू नका. बघा, देवाकडे आपण ज्यावेळी काही मागतो मोजून मापून मागतो का? अजिबात नाही. आपण लाखोच्या करोडोच्या बाता करतो आणि देवाला देताना मात्र मोजून मापून करतो, पण असं अजिबात करू नका. जे काही यथाशक्ती तुम्हाला दान क करायची इच्छा असेल ते तुम्ही करू शकता. यातली जे काही जे पण जेवढे पण मी उपाय सांगितलेले आहेत त्यातली एखादी जरी एखादी जरी सेवा उपाय केला तर अतिशय उत्तम आहे. तुम्ही नक्की करून बघा, नक्की प्रभावशाली सेवा आहेत, अगदी जास्त काही अवघड पण नाही आहेत. सो अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.